पिठलं भाकरी म्हटल्यावर आपल्या महाराष्ट्रातील लोकांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही. तर मग आपण आज पिठलं रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं हिरवी मिरची 9 ते 10 कट करून घेतली, लसूण ठेचून घेतला, एक मोठ्या आकाराचा कांदा चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेतला, कढीपत्ता घेतला, शेंगदाणे पण घेतलेले आहे. आता बघा कढई गॅसवर तापवायला ठेवली, तेल टाकलं, त्यानंतर तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकली, छान अशी तडतडू द्यायची, म्हणजे छान खमंग फोडणी बसायला पाहिजे. हिरवी मिरची जी कट करून घेतली होती ती टाकून घेतली आणि लसूण ठेचून घेतलेला आहे मी. तुम्ही हिरवी मिरची आणि लसूणही एकत्र ठेचून वापरू शकता, पण लहान मुलांना जर तिखट लागलं तर मग कशी मिरची आपल्याला काढता येते, म्हणून मी मिरचीचे असे तुकडे करून घेतले. आता लसूण हिरवी मिरची छान तेलामध्ये परतल्यानंतर मी शेंगदाणे टाकून घेतले, म्हणजे शेंगदाणे पण छान असे परतले जातील. आता मस्त कांदा, एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला होता, तो टाकून घेतला. थोडा कांदा जास्त वापरला तर म्हणजे छान अशी एक पिठल्याला चव येते. आणि पिठलं आणि ज्वारीची भाकरी म्हटल्यावर मग झणझणीत बेत अगदी सर्वांचं मन भरून जातं, पोट भरून जातं आणि खूप छान अशी ही डिश आहे. डिश म्हणजे आपलं महाराष्ट्रातील आवडतं जेवण आहे. आता थोडंसं हिंग पावडर मी टाकलेली आहे आणि बघू शकता आता मस्त कांदा असा आपल्याला गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे. आता आपला कांदा छान तेलामध्ये परतेपर्यंत आपण आता आपलं पीठ पाण्यामध्ये आता छान असं मिक्स करून घेऊ. आता आपल्याला आवडीनुसार बेसन पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ छान असं बघा आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत पिठलं बनवायचं त्यानुसार तुम्ही अंदाज ठरवू शकता, कारण नंतर हे फुगून येतं. आता बघा मी इथं अंदाजाने घेतलेलं आहे. आता इथं बघा मी थोडं थोडं पाणी टाकून छान असं प्लेन करून घेत आहे. आणि आपण गाठीचं पिठल्याची रेसिपीसुद्धा खूप आधी शेअर केलेली आहे, ते सुद्धा छान लागतं. आणि झटपट एखाद्या वेळेस जर आता काय बनवायचं तर मग ज्वारीच्या भाकरी पिठलं. आता आपण सगळं डाळीचं पीठ एकत्र पाणी टाकून मिक्स करून घेतलं. आता आपलं बघा इथं कांदासुद्धा परतून झालेला आहे. इथं मी आता हळद पावडर घातलेली आहे 1 चम्मच. छान असं बघा आता आपला मसाला छान झालेला आहे. कांदा अजिबात जळू द्यायचा नाही, मग आपल्या पिठल्याची चव थोडी वेगळी लागते. आणि आता जे आपण डाळीचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. असं झणझणीत आपलं पिठलं तयार होणार आहे, अगदी खूप सुंदर अप्रतिम चवीचं. आता बघा मी परत पाणी टाकत आहे, कारण थोडंसं म्हणजे खूप घट्टसुद्धा हे पिठलं छान लागत नाही आणि थोडंसं लपकं म्हणजे थोडंसं पातळ असं छान लागतं आणि खूप पातळही नाही ठेवायचं, खूप घट्टही नाही ठेवायचं. आता पाणी टाकल्यानंतर बघा मी चवीनुसार मीठ टाकत आहे आणि छान असं परतवून घ्यायचं. आता म्हणजे छान असं मिक्स करून घ्यायचं. खूप सुंदर ही रेसिपी आहे आणि सर्वांची आवडते आहे. कुणाकुणाला पिठलं भाकरी आवडते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमचा भरभरून प्रेम, आशीर्वाद, सपोर्ट राहू द्या. आणि बघू शकता आता असं थोडंसं मोठ्या गॅसवर थोडंसं शिजत आलेलं आहे आणि छान असं आता नंतर बारीक गॅस करून आपल्याला एक 10 ते 10 मिनटं मस्त बारीक गॅसवर छान असं आता झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची, म्हणजे पिठलं कच्चं लागत नाही, खायलाही टेस्टी लागतं. बघा आता मस्त आपलं पिठलं छान मिळून आलेलं आहे आणि तयार पण झालेलं आहे. परत थोडंसं झाकण ठेवून आपण अजून एक 5 मिनटं शिजू देऊया, कारण मग कच्चं राहिलं तर पोटालाही त्रास होतो. आणि छान शिजल्यानंतर टेस्ट तर इतकी भन्नाट लागते पिठल्याची. मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपलं पिठलं तर आता तयार झालेलं आहे. अगदी सर्वांची आवडतं जेवण पिठलं भाकरी, पापड, कांदा, लोणचं म्हटल्यावर तर मग पोट भरूनच जेवण होतं. आणि खूप सुंदर रेसिपी आहे, नक्की तुम्ही पण ट्राय करा. तुम्ही कशा प्रकारे बनवता हे सुद्धा मला सांगा. आता आपण जेवण करण्यासाठी तयार आहे. बघा आपलं पिठलं छान आता तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं हवं, अजून सुक्कं हवं तर तुम्ही अजून थोडंसं न झाकण ठेवता होऊ द्या. मस्त कांदा कट करून घेतलेला आहे, लोणचं घेतलेलं आहे आणि ज्वारीच्या भाकरीसुद्धा आपल्या तयार झालेल्या आहे. पिठलं आपलं तयार झालेलं आहे झणझणीत मस्त असं आणि खूप सुंदर. आता तर खूप आवडीने हॉटेलमध्ये पिठलं भाकरी लोकं मागतात, खूप आवडीने खाल्ली जाते आपली महाराष्ट्रीयन जेवण हे. आता बघा मस्त छान असं तर ज्वारीच्या भाकरीसुद्धा लुसलुशीत आपल्या तयार झालेल्या आहे आणि किती छान बघा बघता क्षणी आले ना तोंडाला पाणी. उडदाचा पापड भाजून घेतलेला आहे, तुम्ही नागलीचा पापड घेऊ शकता आणि कोशिंबीर बनवू शकता. तयार झालेलं आहे आपलं जेवण, नक्की तयार करा तुम्ही पण, मला नक्की सांगा. आणि मग पिठलं तर तेलाशिवाय अपूर्णच, तेल घेतल्यावर पिठलंची चव अजून वाढते आणि छान लागतं. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा माझी रेसिपी आवडली का. आपली बघा संपूर्ण थाली तयार झालेली आहे. आवडल्यास मला सांगायला विसरू नका. नक्की तुम्ही पण ट्राय करा. आता आपण टेस्ट घेणार आहे, पिठलं कसं झालेलं आहे. अगदी खूप सुंदर टेस्ट अशी पिठल्याला आपल्या आलेली होती आणि छान असं झालेलं आहे हा बेत मस्त, अगदी साधा सोपा आणि टेस्टी. बघू शकता, या तुम्ही पण खायला, अगदी अप्रतिम चवीचं पिठलं तयार झालेलं आहे. आणि त्याच्यासोबत पापड म्हटल्यावर तर मग विचारूच नका. इतकं सुंदर जेवण म्हटल्यावर कुणीही अर्धी भाकरी जास्तच खाणार आहे. कांदा. श्री स्वामी समर्थ.